नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
फुले शाहू आंबेडकर आश्रमशाळा महाराष्ट्र राज्य यांच्या वतीने आमचे सहकारी मित्र धनराज नागरगोजे हे शिक्षक केळगाव, जिल्हा बीड या ठिकाणी कार्यरत होते. त्यांनी 3 दिवसापूर्वी आत्महत्या केलेली आहे आणि त्यांच्याबद्दल मी पहिल्या प्रथम आमच्या सर्व कर्मचाऱ्याच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. मी बापूराव शेषराव पवार, अनुसूचित जाती प्राथमिक निवासी आश्रमशाळा लहगाव या ठिकाणी 2006पासून आजपर्यंत मुख्याध्यापक या पदावर कार्यरत आहे. विनामूल्य आजपर्यंत शासनानं आम्हाला 2006ला ह्या शाळेला कायम विनादान तत्वावर मान्यता दिली. त्यानंतर 2010ला आम्हाला सेवेमध्ये सामावून घेण्यासाठी GR काढला. आम्ही 2010पासून, माझं स्वतःचं सांगतो की 2010पासून अप्रोल झालेला आहे. शासनानं अप्रोल ह्याच समाज कल्याणनं दिलेला आहे. तरी पण आम्हाला आत्तापर्यंत 2000 बऱ्याच तपासण्या झाल्या, वेळोवेळी मूल्यांकन तपासण्या, ह्याच्यामध्ये अ ग्रेड, ब ग्रेड अशा काढूनसुद्धा शासनानं अद्याप कुठलंच आम्हाला अनुदान अदा केलेलं नाही. त्यानंतर 8 मार्च 2019ला 20% अनुदान हे शासनाने GR काढूनसुद्धा आम्हाला आमच्या कर्मचाऱ्यामध्ये आणि संस्थाचालकामध्ये एक संभ्रमाचं वातावरण निर्माण केलेलं आहे की हा मानधन आहे का वेतन श्रेणी आहे. ह्याच मुद्द्यावर गेल्या 6 वर्षापासून आम्ही उपासमारीची वेळ काढून, उसनवारी करून, सावकारचे कर्ज घेऊन आम्ही आमचा संसार भागवतो, आमचा उपजीविका भागवतो. तरी पण शासनानं आत्तापर्यंत आम्हाला कुठलंच काही दिलं नाही. आम्ही गेल्या महिन्यामध्ये या सरकारने जेव्हा स्थापन झालं, आमच्या विभागाचे सामाजिक न्यायमंत्री संजयजी शिरसाट साहेब यांच्यासोबत मेळावा पण घेतलो. जवळपास 3 ते 4 हजार कर्मचारी, सर्व बांधव महाराष्ट्रातले जमले होते मेळाव्यासाठी. तरी पण आम्हाला अधिकाऱ्यासोबत बैठक लावून तुमचा प्रश्न निकाली काढू, वेतन श्रेणी हे करू, अद्याप आमची बैठक बी लागल नाही, आमचा प्रश्न निकालही लागल नाही. तरी माझी एकच विनंती आहे की अजित पवार साहेब उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट साहेब ह्यांना एकच विनंती आहे की आज जे आत्महत्या करायची वेळ आली आमच्या मित्रावर, तशी ह्या सर्व लोकांवर ही वेळ येऊ नये. माझे फक्त 5 वर्षे उरलेत. आता ह्या पुढं 5 वर्षामध्ये जवळपास माझी 20 वर्षे सेवा झालेली आहे. मग पुढं जगाव काय मराव हा प्रश्न आमच्या पुढं उद्भवलेला आहे, आमच्या पुढं आहे. तरी ह्या सरकारनं, मायबापानं आम्हाला हे सांगावं पुढं काय करायचं. एवढं बोलून मी माझे दोन शब्द
आत्मदहनाचा इशारा आम्ही देतो.
तर
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.